आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरामिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9823231002 किंवा 8237621621.
कोल्हापूर महानगरपालिका निवडणूक होऊ घातली आहे. महापालिकेसाठी आरक्षण सोडत काढण्याबाबत राज्य निवडणूक आयोगाने कोल्हापूर महापालिकेला मार्गदर्शन केले असून त्यामध्ये चार सदस्य प्रभागातील दोन तर पाच सदस्य प्रभागातील तीन जागा महिलांसाठी राखीव ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. यामुळे कोल्हापूर महापालिकेच्या सभागृहामध्ये 50% संख्या महिलांची दिसून येणार असे चित्र दिसत आहे. तर काही इच्छुकांनी महिला आरक्षण गृहीत धरून दिवाळीनिमित्त प्रभागात लावलेल्या शुभेच्छाच्या फलकांवर आपल्याबरोबरच आपल्या सौभाग्यवतींचा फोटो झळकवून आपण नाही तर आपल्या पत्नीला निवडणूक रिंगणात उतरवायची तयारी यापूर्वीच सुरू केली आहे.